Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सेकंड फेजच्या संदर्भातली कार्यवाही सध्या सुरू आहे आणि त्या संदर्भातलं पत्र काल आयुक्त कार्यालयातूनही नोटिफिकेशन आलेलं आहे. त्यामध्ये मुदतवाढ असेल किंवा किती आस्थापनाने जाहिराती दिल्यात ते त्या ठिकाणी सांगितलेलं होतं, ज्यामध्ये बाराशे सोळा व्यवस्थापनापैकी तेराशे सदोतीस जागा ज्या आहेत त्या जाहिराती दिलेल्या आहेत आणि त्याची मुदतवाढ जी आहे ते अठ्ठावीस दोनपर्यंत दिलेली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत ज्या <clears throat> संस्था आहेत त्या संस्थेंना जाहिराती देण्यासाठी जी मुदतवाढ होती ती मुदतवाढ त्या ठिकाणी अठ्ठावीस तारखेपर्यंत मिळालेली आहे. आता यामध्ये अनेक आमदारांनी पाठपुरावा केलेला होता, पत्रही त्या संदर्भातले दिलेले होते की अनेक जणांच्या जाहिराती बाकी आहेत, त्यामुळे याला मुदतवाढ देण्यात येऊ. तर मुदतवाढ दिली अठ्ठावीस तारखेपर्यंत याला मुदतवाढ मिळालेली आहे, परंतु म्हणाव्या तेवढ्या जागा पोर्टलला या ठिकाणी आलेल्या नाहीत. बघितलं असेल आपण, तुम्ही मागेही सांगितलं होतं की सहा जिल्ह्यातले जे प्रॉब्लेम्स आहेत तो प्रॉब्लेम्स अजूनही दूर झालेला नाही, त्यामुळे सहा जिल्ह्याच्या जागाच येणार नाहीत. मागच्या वेळेस ज्या संस्थेच्या जागा आलेल्या होत्या, मी तुम्हाला मागेही सांगितलं आहे की एका संस्थाचालकांचे त्या संदर्भातला कॉल मला आलेला आणि जवळपास नऊ जागा हे त्यांच्याकडे रिक्त आहेत आणि अशाच वेगवेगळ्या त्यांनी मला बऱ्याच संस्थाचालकांच्या जागा रिक्त असल्याचं सांगितलेलं आहे की जवळपास दोन तीन तीन चार हजारच्या वर जागा ह्या रिक्त आहेत. म्हणजे सहा जिल्ह्यात जर बघायचं झालं तर ते त्यांचं असं म्हणणं आहे की चार पाच हजार जागा येऊ शकतात. मग आता या सहा जिल्ह्याच्या जागा त्या ठिकाणी येणार नाहीत आणि तेरा तालुके तेरा जिल्ह्यामध्ये काही भाग असा आहे की जिथे आदिवासी भाग आहे, ज्यामध्ये एस सी बी सीचा जो जी आर आहे शासनाकडनं अजून निर्गमित झालेला नसल्यामुळं तिथली बिंदू नामावली जी आहे व्हेरीफाईड झालेली नाही, म्हणजे त्यांना आत्ताची पाहिजे तर ती झालेली नाही आहे चोवीसची, मला वाटतं सत्तावीस दोन दोन हजार चोवीसच्या नंतरची पाहिजे, तर ती आत्ता न झालेली असल्यामुळं त्या जागा येणार नाहीत आणि ते खूप मोठ्या जागा होत्या, त्यामुळं आता त्या जागेला सुद्धा आता आपल्याला मुकावं लागू शकतं. जागा यायच्या म्हणजे बऱ्याच ठिकाणच्या जागा ह्या सध्या तरी कमी प्रमाणात आल्या आहेत. बघूया अठ्ठावीस तारखेपर्यंत जागा किती वाढू शकतात. अनेक जिल्हा परिषदला जागा ज्या आहेत त्या जागाच नाही आहेत कुठल्याच कास्टला, म्हणजे तिथे भरती होणंच शक्यता नाही आहे. जसं बीड असेल, अनेक ठिकाणी लातूरमध्ये अनेक कास्टला जागाच नाही आहेत. तर असे जवळपास बऱ्याच जिल्हा परिषद आहेत त्या ठिकाणी वेगवेगळ्या कास्टलाही जागा नाहीत. त्यामुळं सेकंड फेज जो आहे तो सेकंड फेजला आता किती जागा येतील ते आपल्याला पाहावं लागेल. दहा हजार जागेचा आकडा दिलेला होता आयुक्त कार्यालयाकडनं, दहा हजारपर्यंत होऊ शकतं आणि माननीय मंत्री महोदयांना सुद्धा दहा हजारापर्यंत सांगितलेलं होतं, परंतु सध्याचं जर आपण बघितलं गणित तर ते तिथपर्यंत जाताना आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजे दहा हजारापर्यंत जागा येतील का, तर सध्या तरी याची शाश्वती देता येत नाही, कारण जागा जर आपण बघितलं अपलोड झालेल्या आहे तर खूप कमी प्रमाणामध्ये जागा अपलोड झालेल्या आहेत. आणि अशामध्येच थर्ड टेटसाठी आयुक्त कार्यालयाकडनं असेल किंवा मंत्रालयाकडनं असेल प्रस्ताव पुढे गेलेले आहेत, परंतु त्याच्यावरती मंजुरी बाकी आहे. त्यामुळं थर्ड टेटचं सुद्धा आयोजन ह्या आगामी एक दोन महिन्यामध्ये होऊ शकतं, म्हणजे मे जूनपर्यंत हे आयोजन त्या ठिकाणी होऊ शकतं आणि त्या पद्धतीची कार्यवाही मंत्रालयातही सुरू आहे. त्यामुळं आता थर्ड टेट आणि सेकंड फेज यामध्ये आता सेकंड फेजच्या किती जागा येतील आणि त्यानंतर थर्ड फेज फेजला किती येतील तर ते सुद्धा पाहावं लागेल. जर सहा जिल्ह्याचा प्रॉब्लेम आता सुटला नाही तर त्याच्यासाठी परत थर्ड टेटच्या आधी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन त्या जागा थर्ड टेटला येतील का की आत्ताच येतील किंवा अजून मुदतवाढ मिळेल तर या संदर्भात सांगता येणार नाही. परंतु आता सेकंड फेज जे आहे तो सेकंड फेज लवकरात लवकर घेण्यासाठी आयुक्त कार्यालयाचे प्रयत्न आहेत. त्यामुळे चालू शैक्षणिक वर्षामध्ये ही भरती प्रक्रिया सेकंड फेजची पूर्ण होईल आणि त्यानंतर सेकंड फेज म्हणजे सेकंड टेटचं जे रिक्त जागा आहेत त्या रिक्त पूर्ण जागा या ठिकाणी <clears throat> संपतील. यामध्ये अनेक जणांचे असे प्रश्न होते की जिल्हा परिषद ह्या त्यांच्या पूर्ण जागा देते आहे का, मला अनेक जणांनी प्रश्न केलेला होता. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की दहा टक्के जी कपात झालेली होती त्याच जागा या ठिकाणी येत आहे. दहा टक्के कपात अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेले ह्या उमेदवारांच्या जागा पवित्र पोर्टलला जिल्हा परिषदच्या माध्यमातून येत आणि ज्या संस्था आहेत त्या संस्थेच्या जागा ज्यांनी फर्स्ट फेजला दिल्या नव्हत्या त्या सेकंड फेजला त्या ठिकाणी येत आहे. त्यामुळं आता बघावं लागेल की किती जागा ह्या सेकंड फेजला येतील. त्यामध्ये रयतचा सुद्धा विषय आहे की रयतच्या जागाचं समायोजन आता म म्हणजे बाकीच्या आस्थापनेला करणार असं सांगितल्यामुळं त्यामुळं त्याही जागा आता कमी होतील. त्या आता आकडेवारी जी आहे त्या अठ्ठावीस तारखेनंतर एक्झॅक्ट आकडेवारी आपल्याला कळू शकते. आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज टाकून ठेवा, जेणेकरून त्या कमेंटवरती उत्तर देण्याचा प्रयत्न निश्चितपणे करेल. आणि अशाच माहिती अपडेट घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.